नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 14 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीच्या दरात पुन्हा बदल पाहायला मिळत आहे. पहा मित्रांनो, लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2602 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7685 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7740 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आलेली आहे 1217 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 890 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5801 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये.